नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय ज्ञानराधा पतसंस्था आणि विधानसभा दोन हजार चोवीस याचा काही संबंध होऊ शकतो का किंवा तुमच्या मनात जे काही आहे त्या पद्धतीने घडू शकतं का याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न किंवा यातील काही उत्तरं शोधण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर गेलेली लोकसभा दोन हजार चोवीस जी होऊन आता जवळपास पाच महिने उलटून गेलेले आहेत, परंतु एका महिन्याच्या आसपास एक निवडणूक परत एकदा आहे आणि ती निवडणूक आहे विधानसभा दोन हजार चोवीस. विधानसभा दोन हजार चोवीस पार पडणार आहे. या विधानसभेला खरं म्हणजे ज्ञानराधा पतसंस्थेचा प्रश्न पुढे येऊ शकतो का, तो हाताळला जाऊ शकतो का आणि त्या मुद्द्यावरती जे ठेवीदार आहेत ते एकत्र येऊ शकतात का, एकत्र येऊन मागणी करू शकतात का आणि या परिसरातले म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या ज्ञानराधा पतसंस्थेच्या शाखा होत्या त्या शाखांच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने मतदारांचं ऐक्य होऊ शकतं का आणि त्याचा काही परिणाम या प्रक्रियेवरती होऊ शकतो का, अशा पद्धतीने आपण विचार करणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूया की याच्यामध्ये असे कुठले आमदार होते की ज्यांनी जास्तीचं लक्ष दिलं होतं, तर ते होते राजेशजी टोपे. राजेश टोपे हे खरं म्हणजे जालना जिल्ह्यामधील आहे. त्यांच्या परिसरामध्ये सुद्धा काही शाखा होत्या आहेत, आता त्या बंद आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा <clears throat> अनेक ठेवीदार होते, आजही आहेत. ते प्रभाव पाडू शकतात का किंवा या मुद्द्यावर मतदान होऊ शकतं का, हा खरा सवाल आहे, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे मतदान होताना जर ते जातीवर होणार असेल, ते जर वेगळ्या मुद्द्यांवरती होणार असेल तर मग विधानसभेमध्ये या गोष्टीचा कुठेही प्रभाव पडणार नाही असंच आपण म्हणू शकतो. मात्र निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा की लोक पाचशे रुपयांसाठी किंवा दोन तीन हजारांसाठी आपलं मत विकतात आणि त्याच लोकांचे ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये लाखो रुपये गुंतलेले आहेत, मात्र त्याचा विचार न करता ही लोकं मिळणाऱ्या पाचशे दोन हजार तीन हजारांसाठी आपलं मतदान विकतात आणि मग तुमचे प्रश्न असेच राहतात, त्या जसे आहेत तसेच राहतात. आता जवळपास एक वर्ष होऊन गेलं, तुमच्या रकमा आतमध्ये आहेत आणि आजची परिस्थिती अशी आहे की फक्त मला मुद्दल दिली तरी चालेल, म्हणजे ज्या आमिषापोटी तुम्ही आतमध्ये पैसे टाकलेले आहेत बारा टक्के तेरा टक्के चौदा टक्क्यांसाठी टाकलेले आहेत, जर एक लाख असतील तर मग तुम्हाला चौदा हजारांचं व्या व्याज मिळणार होतं. तुमच्याकडे दहा लाख असतील आतमध्ये आहेत, लोकांचे इतकेही पैसे आहेत आणि यापेक्षाही जास्त आहेत. समजा आपण गृहीत धरलं ज्यांचे दहा लाख रुपये आतमध्ये आहेत त्यांना एक लाख चाळीस हजार रुपये येणार होते, मात्र तेही सोडायला लोक तयार आहेत, फक्त मुद्दल मागतायत आणि तीही मिळायला मुश्किल आहे. त्या पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की काही जणांच्या ज्या ठेवी आहेत त्या एक कोटीच्या आसपास आहेत आणि एक कोटीची ठेव जर आतमध्ये असेल तर त्यांना चौदा टक्क्याने किती मिळणार होते, तर त्यांना चौदा लाख रुपये मिळणार होते. एक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि एक वर्ष झाल्याच्या नंतर त्या चौदा लाखांवरती सुद्धा पाणी सोडायला लोक तयार आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फक्त आमची मुद्दल दिली तरी चालेल, मात्र तुम्हाला तुमची मुद्दलही मिळत नाही. तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असू शकते. होय, ती असेलच असं म्हणता येणार नाही, कारण हे सर्व ठेवीदार कुठेतरी अजून एकत्र आलेले नाहीत. जी लोक नेतृत्व करत आहेत त्यांनासुद्धा म्हणावी तितकी साथ मिळालेली नाही. जर या सर्व मतदारांनी जर ठरवलं तर ते या निवडणुकीवरती प्रभाव टाकू शकतात का, तर हो, निश्चितपणे टाकू शकतात. आता ते टाकतील का नाही का, त्याचं नेतृत्व कोण करेल, कशा पद्धतीनं करेल, कोण पुढे येईल, <clears throat> जे सचिन उबाळे आहेत ते ज्या पद्धतीनं धडपड करत आहेत त्यांना प्रतिसाद मिळेल का आणि त्या प्रतिसादाचं रूपांतर मतदानात होईल का, हा फार मोठा प्रश्न आहे. पण जर ठरवलं, जर झालं तर होऊ शकतं. जर सरळ सरळ जर बोलायचं झालं तर लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये किती मतांनी बीडचा उमेदवार जिंकलेला होता, तर बीड जिल्ह्यातला उमेदवार जे बजरंग बाप्पा सोनवणे यशस्वी झालेले होते, जिंकलेले होते, त्यांना किती मतदान पडलेलं होतं, तर ते मतदान होतं सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास. होय, मी हा आकडा परत रिपीट करत आहे, तो आकडा होता सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास. <clears throat> आणि किती ठेवीदार आहेत, तर ते सुद्धा सहा लाख ठेवीदार आहेत. आता विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे, गृहीत म्हणजे लक्षात घेण्यासारखा आणि डीपमध्ये जाण्याचा मुद्दा हा आहे की सहा लाख ठेवीदार आहेत आणि प्रत्येक ठेवीदाराच्या घरात आपण फक्त एक्स्ट्रा अजून एकच मतदार पकडूया. म्हणजे मला म्हणायचं असं की ज्यांचं खातं ज्ञानराधामध्ये आहे ते एक, आणि त्यांची पत्नी किंवा पत्नीचं खातं असेल तर त्यांचे पती, अशा पद्धतीने फक्त दोनच पकडूया. जर सहा लाख ठेवीदार असतील तर मग मतदारांची संख्या होते बारा लक्ष, बारा लक्ष बारा लाख एवढे मतदार या <clears throat> ज्ञानराधाच्या ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, त्यांचे पैसे गुंतलेले आहेत, अडकलेले आहेत. ते मतदार किती आहेत, तर ते बारा लाख आहेत. असंही नव्हे की हे फक्त बीड जिल्ह्यामधीलच आहेत, हे काही जालना जिल्ह्यामधीलही आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बीडचा उमेदवार जिंकलाय किती मतांनी किंवा त्यांना पडणारं सगळं मतदान किती होतं, तर ते होतं सहा लक्ष त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास. आणि तुमच्याकडे ठेवीदारच आहेत सहा लाख, आणि ठेवीदारांच्या कुटुंबामध्ये इतर अजून जर काही लोक असतील, ठेवीदाराची आई असेल, ठेवीदाराचे वडील असू शकतात, ठेवीदाराची पत्नी असू शकते, ही सगळी लोकं मी ते सगळी गृहीत धरलेली नाहीत, मी फक्त एक व्यक्ती एक्स्ट्रा पकडलेला आहे आणि तरीसुद्धा ती संख्या होत आहे बारा लाख. आणि बारा लाख जर मतदार असतील तर ते या निवडणूक प्रक्रियेवरती प्रभाव टाकू शकतात का? हो, निश्चितपणे टाकू शकतात.
त्याच्यानंतर आपण असं बघूया की पंकजाताईंना किती पडलेलं होतं, तर पंकजाताईंना जे मतदान पडलेलं होतं सहा लक्ष सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव, म्हणजे त्यामध्ये फार जास्त डिफरन्स नव्हता, फक्त पाच सहा हजारांचा फरक होता. मात्र जर तुमच्या संपूर्ण बीडमध्ये अशा पद्धतीने बीडमध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये जर सहा लाख ठेवीदार जर असतील तर ते या निवडणूक प्रक्रियेवरती प्रभाव टाकू शकतात. परंतु ती फार मोठी प्रक्रिया आहे, त्याच्यासाठी हे सगळं हाताळणं इतकं सोपंही नाही. मात्र जर कुठल्या एका व्यक्तीने जर पुढाकार घेतला आणि ठेवीदाराने जर प्रतिसाद जर दिला तर हे घडू शकतं. कुठल्याही गोष्टीला आपण घडणारच नाही असं म्हणू शकत नाही. जर ठरवलं तर हेही घडू शकतं. जर ठेवीदारांनी अशा पद्धतीनं जर विचार केला आणि अशा पद्धतीनं जर संघटन जर केलं तर हे घडू शकतं, ते प्रभाव टाकू शकतात. आता मतदारसंघ वाईज मी फक्त बीडचाच विचार करतोय, जालन्याचा नव्हे, फक्त बीडमधला जर विचार करायचा जर झाला तर बीडमधला बीडमध्ये एकूण सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि सहा मतदारसंघामध्ये सर्वप्रथम आपण बघूया बीडमध्ये. बीड मतदारसंघामध्ये एक दोन हजार एकोणीसला जे कोणी निवडून आलेले होते ते होते संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागरांना किती एकूण मतदान पडलेलं होतं तर ते पडलेलं होतं नव्याण्णव हजार नऊशे चौतीस, म्हणजे फक्त एक लाख एक लाखावरती तो उमेदवार निवडून आलेला होता. <clears throat> म्हणजे मला सरळ सरळ असं म्हणायचं आहे की जर ठेवीदार आणि ठेवीदारांचं कुटुंब ही सगळी लोकं जर एकत्र आली तर एकतर्फी निकाल लागू शकतो. हे एवढं सोपं नाही, मी परत परत क्लिअर करत आहे, तितकं सोपंही नाही, मात्र अशक्यही नाही. जर कुणी एखाद्यानं नेतृत्व जर केलं आणि या मुद्द्यावर जर लोकांनी प्रतिसाद जर दिला. परंतु आता दुर्दैवाने गेल्या दहा वीस वर्षाचा अनुभव जर बघितला तर महाराष्ट्रातील निवडणुका किंवा देशातील निवडणुका ह्या जातीवर, धर्मावरती अशा पद्धतीने लढवल्या जात आहेत. अशा कुठला तरी एखादा मुद्दा घेऊन त्या लढवताना दिसत नाहीत. विकासाच्या मुद्द्यावरती होय लढवल्या गेलेल्या होत्या. दोन हजार चौदाची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली गेली होती. नरेंद्र मोदींना साथ दिली ती विकासाच्या मुद्द्यावरती दिलेली होती. त्यांनी ज्या पद्धतीने गुजरातचा विकास केला होता त्याच मुद्द्यावरती ही निवडणूक लढवलेली होती. आणि मतदान करण्यासाठी जे मतदार पैसे घेऊन मतदान करतात, दोन हजार पाचशे पाचशे दोन तीन हजारामध्ये तुम्ही विकले जाता आणि तुमचीच एका बाजूला लाखो कोट्यवधी रुपये आतमध्ये गुंतलेले आहेत, त्या मुद्द्यावर मात्र तुम्ही एकत्र येत नाहीत, हे दुर्दैव आहे. दुसरा मतदारसंघ होता आष्टी. आष्टीमध्ये जे बाळासाहेब आजबे आहेत त्यांना किती मतदान पडलेलं होतं तर त्यांना मतदान पडलेलं होतं एक लाख सव्वीस हजार सातशे छप्पन्न, म्हणजे तिथेही एक सव्वा लाखाच्या आसपास मतदानाची आवश्यकता आहे. इतके ठेवीदार आणि ठेवीदार आणि त्यांच्या कुटुंबातील लोकांची संख्या जर बघितली तर ती इतकी निश्चितपणाने असू शकते, एक लाख सव्वीस हजार होऊ शकते. कारण आपण बघितलेलं आहे सहा लाख ठेवीदार आहेत, त्याच्यामध्ये फक्त आष्टी मतदारसंघामध्ये त्याच्या अर्धे म्हणजे साठ पन्नास साठ हजार असू शकतात का, तर हो असू शकतात.
त्यानंतर केज मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये जिंकल्या कोण होत्या दोन हजार एकोणीसला, तर त्या होत्या नमिता मुंदडा. आणि नमिता मुंदडाला मतदान किती होतं तर ते होतं एक लाख तेवीस हजार चारशे तेहतीस. आणि या मतदान अशाच पद्धतीने ठेवीदार जर एकत्र आले तर केजमध्ये सुद्धा प्रभाव टाकू शकतात. त्यानंतर पुढील मतदारसंघ होता गेवराई. गेवराईमध्ये लक्ष्मण पवार होते. लक्ष्मण पवारांना मतदान किती होतं तर ते होतं नव्याण्णव हजार सहाशे पंचवीस, म्हणजे ते सुद्धा एक लाखाचं मतदान पडलेलं होतं. एक लाख मतदानावरती लक्ष्मण पवार हे निवडून आलेले होते. परळीमध्ये धनंजय मुंडे होते एक लाख बावीस हजार एकशे चौदा. आणि माजलगावमध्ये प्रकाश सोळंके निवडून आलेले होते, त्यांना मतदान होतं एक लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट. म्हणजे सरासरी प्रत्येक मतदारसंघामध्ये एक लाख किंवा एक लाख पंचवीस हजाराच्या आसपास मतदान घेऊन हे उमेदवार निवडून आलेले आहेत. लेटेस्ट जर सांगायचं झालं की मी यापूर्वीही सांगितलं याच व्हिडिओमध्ये की लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये जे बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले त्यांना मतदान होतं सहा लक्ष त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास आणि तेवढे तर तुमचे ठेवीदार आहेत. ठेवीदारांच्या कुटुंबातील जर व्यक्तींचा विचार केला तर हा आकडा खूप जास्त आहे आणि हा आकडा निवडणुकीवरती प्रभाव टाकू शकतो. आणि ज्या पद्धतीने काही लोकांच्या मनामध्ये ज्या पद्धतीने आहे की ज्ञानराधा पतसंस्था आणि विधानसभा दोन हजार चोवीस याचा काही संबंध येऊ शकतो का, निश्चितपणे येऊ शकतो, मात्र ते ठरवावं लागेल, काही लोकांना पुढाकार घ्यावा लागेल, या लोकांना एकत्र करावं लागेल, हे सगळे ठेवीदार एकत्र करावे लागतील. ठेवीदार एकत्र केल्याच्या नंतर एक समिती गठीत करणं म्हणा किंवा मग त्याचं नेतृत्व कोणीतरी का चांगल्या व्यक्तीने करणं म्हणा किंवा प्रत्येक मतदारसंघामध्ये अशी लोकं एकत्र करणं, त्यांच्याशी संपर्क करणं, त्यांना याचं महत्त्व पटवून देणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. नंबर एक. नंबर दोन, जी लोकं निवडणुकीला उभी राहतील, सरासरी दोन लोकं प्रमुख असतात, एक कुठल्या तरी एका पक्षाचा विरोधातला, दुसरा एका पक्षाचा. मग म्हणजे मला सरळ सरळ असं म्हणायचं आहे की महायुतीचा एक असेल, महा विकास आघाडीचा एक असणार आहे. त्यातल्या कोणता उमेदवार तुम्हाला जास्त प्रतिसाद देतोय किंवा तुमचा प्रश्न उचलण्याचा प्रयत्न करतोय किंवा तुमचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन जो कोणी देईल त्याच्या पाठीमागे जरी तुम्ही उभे खंबीरपणे जर उभे राहिलात तरीसुद्धा याचा फार मोठा परिणाम बीड आणि जालना ह्या दोन जिल्ह्यामध्ये होऊ शकतो आणि तुमचा प्रश्न सोडण्यासाठी तुमची लोकं विधानसभेमध्ये जाऊ शकतात. आता खऱ्या अर्थाने याला किती प्रतिसाद लोक देतात किंवा कशा पद्धतीनं या प्रश्नाकडे लक्ष देतात, आपल्या स्वतःच्या प्रश्नाकडे कसं लक्ष देतात हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत ज्या पद्धतीने जातीवरती मतदान केलेलं आहे, धर्मावरती मतदान केलेलं आहे आणि जे प्रश्न तुमचे वैयक्तिक प्रश्न सोडून तुम्ही दुसऱ्याच प्रश्नावरती मतदान करत आहात तोपर्यंत तुमचा प्रश्न सुटणार नाही. तुमचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर मग तुमचा प्रश्न काय आहे हे समजून घ्यावं लागेल. आणि सहा लाख लोक जर याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांचे कुटुंबीय जर पकडले तर बारा तेरा लाख जर लोक याच्यामध्ये गुंतलेले असतील, त्यांनी जर स्वतःचा विचार केला, स्वतःच्या पैशांचा जर विचार केला तर हा प्रश्न सुटू शकतो. तुम्ही तुमचं मतदान जर योग्य ठिकाणी टाकलं आणि त्यांच्याकडून जर असं वदवून घेतलं की तुमचा प्रश्न ते सोडणार आहेत आणि त्याच लोकांना जर मतदान केलं तर हा प्रश्न चांगल्या पद्धतीने विधानसभेमध्ये मांडला जाऊ शकतो. या ज्या लोकांच्या ज्ञानराधा आणि इतर पतसंस्थांच्या जे प्रमुख आहेत त्यांच्या ज्या मालमत्ता आहेत त्या जप्त होऊ शकतात, त्याची विक्री होऊ शकते आणि विक्री होऊन तो पैसा ठेवीदारांना परत दिला जाऊ शकतो. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या माध्यमातून केलेलं आहे. हा माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचे असतील तर एक नम्र विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.